संयमी पंतप्रधान Manmohan Singh यांची कारकीर्द आपण पाहणार आहोत. तर चला लगेच सुरू करूयात. एकोणीसशे बत्तीसमध्ये पंजाबच्या गाहमध्ये यांचा जन्म झालेला आहे. एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये उच्च शिक्षण उच्च शालेय शिक्षण पूर्ण केलं आणि एकोणीसशे सत्तावन्नमध्ये केम्ब्रिज विद्यापीठातून अर्थशास्त्रात पदवीधर झालेले आहेत. तर एकोणीसशे बासष्टमध्ये ऑक्सफर्ड विद्यापीठातून डी फिल केलं होतं. तर एकोणीसशे सत्त्याऐंशी ते एकोणीसशे नव्वद जिनिव्हा येथील साऊथ कमिशनचे ते सरचिटणीससुद्धा राहिलेले आहेत. तर एकोणीसशे बहात्तरमध्ये त्यांनी अर्थमंत्रालयात प्रमुख आर्थिक सल्लागार म्हणून ते राहिलेले आहेत. तर एकोणीसशे ब्याऐंशी ते एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये नियोजन मंडळाचे उपाध्यक्ष ते राहिलेले आहेत. तर एकोणीसशे ब्याऐंशी ते एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे गव्हर्नरसुद्धा राहिलेले आहेत ते. तर एकोणीसशे एक्क्याण्णव ते एकोणीसशे शहाण्णवमध्ये अर्थमंत्री पद त्यांनी भूषवलं आहे. तर दोन हजार मला वाटतं दोन हजार ते दोन हजार चार राज्यसभेतील विरोधी पक्षनेते ते होते. तर दोन हजार चार ते दोन हजार चौदा ते भारताचे पंतप्रधानसुद्धा राहिलेले आहेत आणि दोन हजार चोवीसमध्ये दिल्ली एम्स रुग्णालयात त्यांनी अखेरचा श्वास घेतलेला आहे. तर ही आहे Manmohan Singh यांची राजकीय कारकीर्द. त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. चला, धन्यवाद.